गोरक्षक सिद्धराम चेरकुपल्ली यांच्या सूचनेवरून MH 31 CB 4801 या आयशर डबल डेकर वाहनात एकूण 63 ते 70 गायींचे बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी तस्करी करणारे वाहन संबंधित कर्तव्यावर हजर असणाऱ्या पोलिसांनी सदरची गाडी तालुका पोलीस स्टेशन येथे नेऊन कारवाई करतो असे कळविले होते. परंतु सकाळी 10:30 वाजले असताना देखील संबंधित वाहनावर व बेकायदेशीर गोवंशाची तस्करी करणाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाच नाही. याबाबत विचारणा केली असता पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांचा अचानकपणे पारा चढला व त्यांनी तेथे हजर असलेल्या विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व हिंदू राष्ट्र सेनेच्या पदाधिकाऱ्यांना शिवीगाळ करत, तुमचे हिंदुत्ववादी लोकांचे पोलीस स्टेशनला काय काम आहे, तुमचा बंदोबस्त करतो, अशा प्रकारचे अर्वाच्य शब्दांचा वापर करून अपमानास्पद वागणूक दिली. मी हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे. ज्या पद्धतीने आम्हाला तुम्ही प्रश्न विचारत आहात त्याच पद्धतीने त्या कसायांना का विचारत नाही? गोरक्षणाचे काम कोणाचे आहे? असे सकल हिंदू समाजाचे समन्वयक अंबादास गोरंटला यांनी म्हटले असता, मी सर्व व्हिडिओ काढून ठेवली आहेत, तुम्हाला कसे कामाला लावतो ते बघा, अशी दमदाटी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांनी केली आहे. या घटनेनंतर हिंदुत्ववादी संघटना प्रचंड आक्रमक झाल्या असून नामदेव शिंदे यांना त्वरित निलंबन करून कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने करण्यात आली आहे. या संबंधीचे निवेदन पोलीस आयुक्त व पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहे. तसेच या कारवाई संबंधीचे पत्र महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, पोलीस महासंचालक यांना पाठवण्यात आले आहे.
श्रीराम. माझं नाव अंबादास गोरंटला, सकल हिंदू समाज समन्वयक. मी बजरंग दलाचा माजी जिल्हा संयोजक आहे. आज पहाटे 3:30 वाजता आपल्या गोरक्षकांनी ग्रामीण हद्दीमध्ये एकूण 64 ते 70पर्यंत गायी होते. त्या गायीची गाडी कंट्रोलच्या माध्यमातून गोरक्षणाचं काम त्यांनी केलं आणि ते गाडी तालुका पोलीस स्टेशन येथे आणण्यात आला. त्यावेळेस सकाळीपासून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा FIR नोंद नव्हता आणि मागच्या वेळेस मोहोळमध्ये पण तसंच झालेलं आहे आणि जे गाडी मालक आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत. त्याचं माहिती विचारण्यासाठी आम्ही तालुका पोलीस स्टेशनचे PI शिंदेसाहेब यांच्याकडे आम्ही माहिती मागण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर आम्ही गेलो 10:30 वाजता, त्यांनी आलेत 11, 11:30 वाजता. आल्यानंतर आम्हाला आतमध्ये बोलवले, काय तुमचं काम, का बरं तुम्ही पोलीस स्टेशनला येता, काय संबंध आहे तुमचं, तुझं नाव काय, तुझं शिक्षण काय, असं सर्व गोष्टी बोलत आणि तुम्ही कुठल्या गोरक्षणाचं काम करता, काय करता आम्हाला सगळं माहीत आहे आणि तुमची सगळी कुंडली आम्ही काढलेलं आहे आणि तुम्हाला योग्य ते आम्ही हे करू म्हणून त्यांनी असं अर्वाच्य वाचेमध्ये आमच्या गोरक्षकांना आणि आम्हाला शिवीगाळ केले.
आम्ही पोलीस प्रशासनाला आजपर्यंत विश्वास ठेवून त्यांच्या माध्यमातूनच आम्ही कारवाई केलेली आहे. फक्त माझं हात जोडून विनंती आहे, पोलीस खात्यातले सर्व कर्मचारी आजपर्यंत गोरक्षणाच्या कामामध्ये आम्हाला मदत केलेत, पण असले जे PI लोक आहेत शिंदेसारखे, त्यांचं काहीतरी दुसरं धंदाच आहे का आम्हाला काय याचं शंका आहे. कारण यांना गोरक्षणाचं काम म्हणलं की चीड येत आहे. मागच्या वेळेस पण मागच्या वर्षी आमच्या एका गोरक्षकांच्या विरोधात पण असंच त्यांनी एका प्रकारचं दमदाटीचं त्यांनी भाषा त्यांनी केलेत. आत्ता देखील तेच करतात. त्यांनी हिंदू आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते बघितलं त्यांचा तळपायातलं आग मस्तकात येते काय असं एक परिस्थिती आहे. आणि असल्या जे काय म्हणते त्यांना ॲरोगंट पोलिसांना आम्ही कधी सुट्टी देणार नाही. हिंदुत्ववादी काम करणारा आणि गोरक्षणाचं काम करणारा कार्यकर्ता घरावर तुळशीपत्र ठेवून काम करत असते. हेनीच नाही, याचा वरिष्ठ जरी कोणी अधिकारी असेल तर कुणाच्या भीती दाखवलं तर आम्ही काय घाबरणारे लोक नाही आहेत. त्यांना योग्य ते धडा शिकवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. त्यांच्या विरोधात आम्ही CP आणि SP दोघांना देखील आम्ही तक्राराचा अर्ज दाखल केलं आहे आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पोलीस महासंचालकापर्यंत आम्ही पत्रव्यवहार आज करणार आहे. आणि त्यांच्या जे केबिनमध्ये जे व्हिडिओचा आम्हाला भीती त्यांनी दाखवत होते तेच व्हिडिओ घेऊन तुमच्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, असं मी पोलिसांना आवर्जून आणि विनंतीपूर्वक आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि याच्यावर जर योग्यरित्या कारवाई नाही झाली तर बजरंग दलाच्या पद्धतीने त्यांना उत्तर देण्यात येईल. जय श्रीराम.
जय श्रीराम. मी रवी सीताराम गोणे, हिंदू राष्ट्र सेना सोलापूर शहर प्रमुख. आम्ही आज सकाळी गो तस्करीच्या विरोधात मोहोळमध्ये झालेल्या कारवाई संदर्भात आणि सोनांकूर कत्तलखान्यात 8 दिवसापूर्वी एक संशयास्पद गाडी, गायींची गाडी गेली असे आम्हाला माहिती मिळाली, म्हणून आम्ही माहितीस तो अर्ज केला होता 8-15 दिवसापूर्वी. त्या संदर्भात भेटण्यासाठी आम्ही नामदेव शिंदे PI, तालुका स्टेशनचे PI यांना भेटण्यासंदर्भात, त्यांना विचारण्यासंदर्भात आम्ही गेलो होतो. साहेबांना मी फोन केलो, त्यांनी 10-15 मिनटात येतो म्हणले, तासाभरात आले. आम्ही गेलो भेटायला. मग आम्हाला बोलवलं आतमध्ये. कशासाठी आलो अजिबात काही न विचारता असं शिवीगाळी करत आम्हाला एकदम अपमानास्पद वागणूक दिलं आहे. आमचं म्हणणं हे आहे की आम्ही लोकप्रतिनिधी, आम्ही लोकांच्या समस्या घेऊन आम्ही पोलीस स्टेशन येतो. हे साहेब काय म्हणतात, तू काय मला वारंवार फोन करतो, तू कशाला वारंवार पोलीस स्टेशन येतो. आता लोकसेवक जर आम्हाला असं विचारून असं वागणूक देत असेल तर आम्ही कोणाकडे जायचा? आणि तुम्ही एक अधिकारी आहे, लोकसेवक आहेत, तर लोकसेवक आहेत, तुम्हाला आम्हाला जर दमदाटी करत असेल तर नाही का तुमची एक योग्य ते कारवाई आम्ही कुठं करायचं आहे, कोणा विरोधात कोणासोबत तुमचा अर्ज द्यायचा आहे, कुठं तक्रारी करायचं आहे, आम्हाला चांगला माहिती आहे. आणि हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख म्हणून आपल्याला पोलीस प्रशासनाला विनंती करून सांगतो की असले हुकुमशाही वृत्तीचे जे पोलीस आहेत यांना आवर घाला, अन्यथा हिंदू राष्ट्र सेना आमच्या पद्धतीने यांच्यावर कडक कारवाई कुठं करायचं काय करायचं आम्हाला चांगला माहिती आहे. आणि आम्ही यांच्या तक्रारी पालकमंत्री, गृहमंत्री, मुख्यमंत्री साहेब यांना सगळ्यांना आपण तक्रारी केलेल्या आहे फॅक्सच्या माध्यमातून. आता आम्ही सकाळी CP साहेबांना पण एक भेटून एक अर्ज दिलेला आहे. आता SP साहेबांच्या ऑफिसला पण एक अर्ज दिलेला आहे. यांच्या ऑफिसमध्ये कॉल रेकॉर्डिंग आहे, 25 मिनिट त्याने नॉनस्टॉप आम्हाला शिवी दिलेले आहेत. त्यांच्या ऑफिसमध्ये CC camera ते रेकॉर्डिंग आहे आणि ते पण माहितीच्या अधिकारी आम्ही मागवलेलं आहे. आणि यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यांचा अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ नाही, यांना घरी बसवलं पाहिजे, असं हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करून आम्ही नम्रतेने यांच्यावर कारवाई करा म्हणून विनंती करतो. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.